सय्यद नमस्कार भाऊ. The hungry chef नमस्कार. शेतकरी मित्रांनो, दोन मार्च आहे, मार्चचा महिना चालू झाला. बाजीराव लांडगे राम राम. बाजीराव लांडगे राम राम भाऊ. शिवा राम राम भाऊ. जिंद जिंदराज शिसोदे राम राम भाऊ. मारुती बाने राम राम. केतन घाडगे नमस्कार. नमस्कार भाऊ. केतन भाऊ नमस्कार. अंकुश नमस्कार भाऊ. एकनाथ पवार नमस्ते साहेब. सोलापूर न राम राम. The hungry chef, काय रेट चालू आहे व्ही आय पी सुपरमा? आपण त्याच्याबद्दलच आज बोलणार आहोत. नारायण जाधव जय महाराष्ट्र. शेतकरी दंडवत. शेतकरी मित्रांनो, दोन मार्च आहे आणि मार्चमध्ये पुन्हा बाजार भाव बाजार भाव जे आहे तर पुन्हा राम राम सर, बियाणे काय दर राहील? तर मार्चमध्ये बाजार भाव पुन्हा तेजीमध्ये आले. आपण बरेचसे व्हिडिओ केले होते आणि मग आपण सांगितलं जे तरी त्याला बोल मी सांगितलं होतं की मार्च महिन्यामध्ये जे आहेत बाजार भाव प्लस होतील, शंभर टक्के प्लस होतील. बऱ्याच शेतकऱ्यांना विश्वास बसत नव्हता की मार्चमध्ये बाजार भाव प्लस होणार नाही असं शेतकऱ्याला वाटत होतं. बऱ्याच जणांना वाटत होतं बा दीड हजार पर्यंत, दीड हजार दोन हजारचं मार्केट आहे. बाजारचे भाव सांगा. आजचे भाव सत्तावीसशे चालू आहे, सत्तावीसशे रुपयाचे बाजार आहे आजचे, पंचवीसशे सत्तावीसशे आजची दोन तारखेचे अद्रकचे भाव. जय हरी जय हरी. आणि बाजार हे अजून वाढतील.
कारण शेतकऱ्यांना घाई बाजार भाव जाणून घ्यायचे, कारण आपला लाईव्ह हा त्याच्यासाठी आपण पूर्ण लाईव्ह त्याच्या संदर्भात बोलणार आहे. बरेचसे प्रश्न याच्यात कव्हर करणार आहे. कव्हर करण्याचा इश्यू असा आहे की आता बरेचसे शेतकरी आहे, समजा शेतकरी बरेचसे फिरतात, आपण पाहतो मार्केटमध्ये फिरत असताना विषय असा आहे की मार्च महिन्यामध्ये काय झालं की बेची जे आपल्याकडे ते मोठ्या प्रमाणात हार्वेस्टिंग चालते महाराष्ट्रामध्ये. अंकुश सुंदर व्हिडिओ खूप होत आहे. जयंत कुमार मीना, आप कौन से राज्य से हो? हम महाराष्ट्र से हैं. महाराष्ट्र महाराष्ट्र छत्रपती संभाजीनगर डिस्ट्रिक्ट से. लाईव्ह खूप अडकत आहे. शेतकरी मित्रांनो, थोडा येत आहे, पण तो काही नाही, पुन्हा थोडंसं आता आपण त्याला हॉटस्पॉट कनेक्ट केलं, त्यामुळे एखाद्या वेळेस चालवलं जाईल. शेतकरी मित्रांनो, बाजार भावाचा असं आहे की बरेचसे शेतकरी होते की बाजार वाढणार नाही. मार्चमध्ये आपण सांगितलं होतं की मार्चमध्ये पहिल्या पंधरवाड्यामध्ये बाजार हे प्लस होऊन जातील आणि बाजार हे किती प्लस होतील ना आता हे येणारा काळ आपल्याला सांगेल. पण आपलं आपण असं आता पण आवाज ब्रेक होत आहे का? आता आवाज येत आहे का क्लिअर? आवाज क्लिअर येत असेल तर कमेंट करा प्लीज. नाही, हा तर शेतकरी मित्रांनो नाही, ओके ओके ओके. तर विषय असा झालेला आहे की बरेचसे शेतकऱ्याला वाटत होतं की मार्च महिने बाजार प्लस होणार नाही. फेब्रुवारीमध्ये थोडासा एक पंधरा फेब्रुवारीपासून बाजार हे प्लस झाले होते. पुन्हा थोडेसे बावीसशे रुपये चोवीसशे रुपयापर्यंत खरेदी कॉन्स्टंट चालू राहिली, बाजार हे कमी झाले नाही. आणि त्याच पार्श्वभूमीवर विषय असा झाला की ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काय झालं की सुंठीचे व्यापारी महाराष्ट्रामध्ये आले आणि त्यांचे जे काटे आहेत तर ते काटे चालू झाले. त्या सुंठीच्या व्यापाऱ्यांना जे आल्याची जाग्यावर जी खरेदी देत होते ते आपले व्यापारी होते, आपले लोकल व्यापारी सोबत टायअप करून त्यांची सुंठीचा व्यवसाय हा चालू झाला. मोठ्या प्रमाणामध्ये जे आले मंडीला जात होतं ते आले ते सुंठीचे व्यापारी घेऊ लागले. सर्वप्रथम त्याच नंतर काय झालं की मार्च महिन्यामध्ये विषय असा आहे की बेणीची खरेदी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये चालू असते. आणि दोन नंबरची गोष्ट जर झालं तर मार्च महिन्यामध्ये काय झालं की धुलिवंदन म्हणजे जे आहे तर होळी आणि धुलिवंदन ही मार्च महिन्यामध्ये आहे. चौदा फेब्रुवारीला आपलं सॉरी चौदा मार्चला जे आहे तर धुलिवंदन आहे. आणि त्यामध्ये काय होतं की या मार्च महिन्यामध्ये लेबर इश्यू जास्त राहणार आहे, म्हणजे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात लेबर इश्यू येतो. आणि दोन नंबरची गोष्ट काय की बेनेसाठी प्लॉटची बरीचशी धडपड चालू राहते. आता ह्या टायमिंगला काय झालेलं आहे की आता सध्याच्या कंडिशनमध्ये अण्णा काळे ओके, तर आता सध्याच्या कंडिशनमध्ये काय झालं की बरेचसे शेतकरी जे आहे तर प्लॉट सर्च करताय की बेनेसाठी चांगले प्लॉट कोड आहे. जर आज आता शेतकऱ्यांची प्रोसेसिंग चालू झालेली आहे ज्या येणाऱ्या हंगामामध्ये लागवडीसाठी ठेवले होते.
ज्यांचं पाणी देते. आपण जेव्हा घटीचं प्रमाण किती असतं, तर आता या मार्च महिन्यामध्ये जे बाजारभाव वाढतील, समजा आता सध्या सव्वीसशे सत्तावीसशे पंचवीसशे पासून तर सत्तावीसशे पर्यंत बाजार हे सध्या सुरू आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर शेतकरी मित्रांनो मी एक सांगू इच्छितो तुम्हाला की बाजाराचे जेव्हा प्लस मुवमेंट होईल तेव्हा पुन्हा आले जे तर आपल्या ज्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो ज्यांचं बऱ्यापैकी मार्चच्या शेवट किती भाव शकतो, मार्चच्या शेवटपर्यंत जाऊ नका शेतकरी मित्रांनो. काय होईल विषय असा आहे की आपण जेव्हा जास्तची अपेक्षा करायला जाऊ तर मार्केट जेव्हा मार्केट आपल्या हातात राहत नाही आणि मार्केट हा शेतकरीच वाढवू शकतो. शेतकरी कसं वाढवतो की त्याला बेने घेणे घ्या घ्यायचं राहतं तर तोच हजार पाचशे वाढवून देऊ शकतो. व्यापारी इतकं मार्केट वाढवत नाही, हे लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर लेबरचा इश्यू असल्यामुळे जर राहिला तर मग बाजार हे जास्त वाढतील आणखीन. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की जर ह्या महिन्यामध्ये बऱ्यापैकी जे आहे तर रेटचा फायदा घेऊन घ्यायला पाहिजे शेतकरी मित्रांनो, कारण की पुढं जे आहे तर आल्याचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रामध्ये जर धरलं तर महाराष्ट्राबरोबर बाकी आउटर राज्यामध्ये बी मोठ्या प्रमाणात आल्याची लागवड झाली आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये काय झालं आहे त्यांची जी का काढणीचा टप्पा आहे काही काही भागात चालू आहे, काही भागात थांबलेला आहे, काही भागात एप्रिल नंतर चालू होतो. म्हणजे सरसकट आपल्यासारखं आपण जेव्हा म्हणजे ऑक्टोबर चालू करतो ते एप्रिलपर्यंत आपलं फायनल होतं, तसं सध्या बाकीच्या राज्यामध्ये बघायला मिळत नाही, तिथं टप्प्याटप्प्यात आले चालतं. आणि आताचा जो विषय म्हणजे ज्या शेतकऱ्यांना थांबायची इच्छा आहे तर त्यांना जर थांबणं असेल तर ते एप्रिल मे पर्यंत थांबू शकतात, मे ते जूनपर्यंत, किंवा खोडव्याची तयारी करू शकतात, कारण की त्या टायमिंगला रेट वाढतील. आणि आता जर रेट वाढत असेल असे तर ह्या रेटचा फायदा मला असं वाटतं प्रत्येक शेतकऱ्याने हा घेऊन घ्यायला पाहिजे, कारण की खर्च भरपूर झालेला आहे आणि दोन हजारच्या आत आले द्यायला परवडत नाही. पंचवीसशेच्या पुढे जर आलेचे भाव झाले तर शंभर टक्के द्यायला परवडते, आपला खर्च वजा होऊन थोडंफार प्रॉफिट हे आपल्याला शिल्लक राहू शकतं. ह्या ह्या आठवड्यामध्ये एखाद्या वेळेस तीनच्या आसपास बाजारही जाऊ शकतात. आणि मला असं वाटतं ज्या शेतकऱ्यांना समजा स्टेबिलिटी आहे त्यांच्याकडे समजा पैशाचं काही अडचण नाही तर त्या शेतकरी थांबू शकतात. ज्या शेतकऱ्यांना मला असं वाटतं की आपल्याला रिस्क घ्यायची नाही तर ह्या बाजारचा ते फायदा घेऊ शकतात. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आपण रेग्युलर व्हिडिओ सोडत होतो तर त्याच्या पार्श्वभूमीवर जे आहे तर बरेच शेतकरी आपल्याला म्हणत होते की बा बाजार हे कोणाला कळत नाही आणि बाजार ठीक आहे बाजार कळत नाही, पण बाजाराचे गणित लावता येतात ते कसे की जेव्हा फिरतो आपण त्या फिरतीच्या वेळेस असं कळतं की शेतकरी मित्रांनो सत्तर टक्के माल हा सुंठीला चालला आणि फ्रेश आल्याची शंभर टक्के आता हे सुंठीचे व्यापारी ते मोठ्या प्रमाणामध्ये बल्कमध्ये आल्याची खरेदी सुरू आहे, कारण की स्वस्तात आले मिळतंय, त्यामुळे त्यांना अडचणी जागेवरती तिथं हे करून सुंठ तयार करून ते त्यांच्या ज्या आहे ज्या ठिकाणी ते नेतात तिथं नेणारच आहे, पण त्यांना जे आहे तर रॉ मटेरियल एकदम स्वस्तात मिळू राहिलं. आणि त्याचबरोबर काय झालं की हा माल पुन्हा मंडीत जात नाही आहे, मोजके व्यापारी जे तर त्यांची लाईन चालते तर मंडीत चालतो, कारण की जागेवर शे व्यापाऱ्यांनाही परवडतं, कारण की ताबडतोब गाडी खाली होती, ताबडतोब माल हार्वेस्ट होतो, पुढं शेतकरीही ताबडतोब त्यांना म्हणजे इकडं समोरही रॉ जे आहे शेतकऱ्याकडून आले मोठ्या प्रमाणात अवेलेबल होतं. याच पार्श्वभूमीवर जे आहे तर बाजार मंडीमध्ये थोडंफार प्लस ज्यादा प्लस मायनस प्लस मायनस होऊन बाजारभावात तेजी आहे. आणि त्याचा फायदा काय झाला की बेने पुन्हा आता ह्या मार्चमध्ये आता बेनेची लगभग जवळपास शंभर टक्के चालू झाली. मार्चच्या जवळजवळ वीस पंचवीस मार्चपर्यंत जे आहे तर मोठ्या प्रमाणात बेनेची खरेदी होऊन जाईल जाती सत्तर टक्के. ज्या सतक शेतकऱ्यांना जे लेट लावणारे असतात तर ते जास्तीत जास्त पंधरा म्हणजे मार्च ते पूर्ण पूर्ण मार्च महिना जो तर बेनेमध्ये जाईल तर लेतले दहा एप्रिलपर्यंत, त्याच्या पुढचं कोणी बेणं घेतही नाही, कारण की त्यानंतर जे आहे तर एप्रिल महिन्यामध्ये आल्याचे जे आहे तर कोंब पुन्हा जर्मिनेशन चालू व्हायला चालू होऊन जातं, त्यामुळे मग ते बेणं पुन्हा आपल्यासाठी चांगलं राहत नाही. तर त्याचबरोबर ह्या महिन्याचा पूर्ण बेना बेनेसाठी त्याचबरोबर याचा जे आहे तर व्यापारीचं आणि शेतकऱ्याचं याच्यामध्ये कॉम्पिटिशन चालणार आहे. तर त्याचा फायदा हा शेतकऱ्यांनी घेऊन घ्या, ज्याच्याकडे जास्त कमी प्रमाणात आले तर त्यांनी या, या टायमिंगमध्ये शंभर टक्के पैसा हा करून घ्यावा मला असं वाटतं. कारण की नंतरचे जे बाजार आहे तर ते कधी वाढतील मग ते सांगता येणार नाही, कारण एकदा जर बाजार रिवाज झाले तर हे व्यापारी सुंठीचे व्यापारी किती दिवस तिथं थांबतील त्याचं बी एक गॅरंटी नाही, कारण की त्यांचा कोटा संपला की ते चालल्या जातील, तर त्यामुळे एखाद्या वेळेस तकलीफ ही होऊ शकते. तर त्याचा फायदा मला असं वाटतं शेतकऱ्यांनी घेऊन घ्यावा, कारण की आता बाजार जे तर बा आलेही खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण आता जे तेजी या तेजीचा फायदा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी घ्यायला हवा. शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचे हे झालं माझं बोलणं, आता ज्या शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील तर ते शंभर टक्के या लाईव्ह सेशनमध्ये विचारू शकतात. अक्षय पाटील रामराम भाऊ, विष्णू बुर बुरकुल रामराम. सातारा सांगलीच्या साईडचे जे शेतकरी असेल तर त्यांनी सांगा ते त्या साईडला काय रेट चालू आहे सध्या, मार्केट कसं आहे त्यांचं, आणि तिकडे काही सुंठीचे वगैरे व्यापारी आहे का सध्या त्या साईडला पण. सातारा साईडचे, सातारा सांगली साईडचे शेतकरी असतील तर लाईव्ह शोमध्ये तर त्यांनी सांगावं की आपल्या साईडला आहे का सुंठीचे व्यापारी वगैरे आहे का, आणि तिथलचे जागेवरचे बाजारभाव काय चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आले उत्पादक शेतकरी छत्रपती संभाजीनगर म्हणून हा ग्रुप तयार करेल, त्या ग्रुपमध्ये मी स्वतः ग्रुप ॲडमिन आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शे लिंक टाकलेली होती, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी ॲड झालेले. त्याचा फायदा विशेष असा होतो, त्याच्यामध्ये मी काही समजा कमेंट वगैरे करत नाही अजिबात किंवा काही टाईम मेसेज टाईप करत नाही, पण विषय असा आहे की सगळे शेतकरी त्यामध्ये ॲड आहे, तर प्रत्येक ठिकाणचा बाजार जे आहे तर लागो लाख कळतो शेतकऱ्यांना कुठं काय बाजार चालू आहे, संभाजीनगरमध्ये काय चालू आहे, सिल्लोड फुलंब्रीमध्ये काय चालू आहे, कन्नडमध्ये काय चालू आहे, सातारा सांगली कराड या साईडला काय चालू आहे, हे सगळे बाजार जे तर त्या ग्रुपमध्ये शेतकरी टाकत राहतात. आणि दोन शब्दात शेतकऱ्याचा आभार मानायला हवं, कारण त्या ग्रुपमध्ये जे शेतकरी आहेत ते फक्त दोन शब्दातच त्यांचं उत्तर टाकतात, कुठल्या कंपनीची मार्केटिंग नाही काही नाही काही नाही, फक्त बस बाजार भावाचं जे तर तेवढं एक कमेंट करतात. आणि काही शेतकरी तिथं कमी घेत असेल तर कमी ते बाजार टाकतात, काही शेतकऱ्याकडे वाढवून घेत असेल तर ते टाकतात. जे शेतकरी मला असं वाटतं त्या ग्रुपमध्ये ॲड नसेल तर त्या ग्रुपमध्ये ॲड होऊन जा. जे मागचे लाईव्ह घेतलेले त्यामध्ये आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिली होती, तर त्याचाही बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आणि पाण्याचं जर नियोजन नसेल तर याचा फायदा घेऊन घ्या, ह्या मार्च महिन्याचा फायदा घेऊन घ्या, या तेजीचा फायदा घेऊन घ्या. आता शेतकऱ्याला असं वाटेल की बा तीन होतो, तीन हजार जर झाला तर पुन्हा चार हजार होईल का, पाच हजार होईल का, तर त्याच्या आशेवर बसू नका. कारण काय राहतं की जास्त आशा केली तर परत ते निराशा पत्रात पडत असते.
आणि विषय असा होतो की एकदा जर पुन्हा रिवास आले आल्याचे ते भाव बाजार तर ते परत वाढायला खूप वेळ लागतो. आणि प्रसंग असा आहे की मराठवाड्यामध्ये पाण्याचा खूप मोठा प्रश्न असतो. पाणी हे प्रत्येक शेतकऱ्याला कमी आहे आणि आमच्या म्हणजे जे सातारा सांगली या साईडला काही अडचण येत नाही शेतकऱ्यांना शक्यतो, कारण कॅनॉलचं पाणी असतं. पण मराठवाड्यामध्ये पाण्यासाठी खूप स्ट्रगल करावं लागतं आणि विहिरीचे पाणी आता जवळपास ऑलमोस्ट एक म्हणजे दहा टक्क्यापर्यंत शिल्लक आहे आणि त्या पाण्याच्या हिशोबावर सगळ्याला बॅलन्स करणं आहे. आणि आलेमध्ये घट आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे, जर पाणी जर जसं कमी पडायला चालू झालं तसं तसं घटीचं प्रमाण हे आले पिकाचं वाढत असतं. तर त्याच पार्श्वभूमीवर मार्च महिन्यामध्ये जे तर इतकाही काही फरक पडलेला नाही अजून, कारण काय मी फेब्रुवारी महिन्यामध्ये जे प्लॉट हार्वेस्ट झाले बिगर पाण्या वाचून तर ते आता काही कॅरेट मोजताना बघितले काही क कट्टे आहे तर ते मोजताना बघितलं त्या टायमिंगला मला असं जाणवलं नाही की बाजार म्हणजे सॉरी आपलं जे वजन आहे तर ते वजनामध्ये इतकी प्रमाणात घट आली. मार्च महिन्यामध्ये बऱ्यापैकी वजन हे मिळून जाईल. घट जे असते तर ते एप्रिल महिन्यामध्ये जेव्हा आता इथून पुढे जे ऊन पडेल तर त्या उन्हावरती डिपेंड राहते की आल्याच्या जे कंदामध्ये आहे तर ते घट किती येईल. तर आणि विषय असा असतो की जास्त टाईम लॉक ठेवायचा प्रयत्न केला तर बाजार विपरीत आहे, विपरीत आले किंवा विरुद्ध आले तर त्यावेळेस बरंचसं नुकसान होतं, कारण की आले तरी घटेल आलेली राहते आणि बाजार पुन्हा कमी मिळतात, त्यामुळे दोन्हीकडून बी फटका बसतो. सातारा सांगली साईडचे शेतकरी जे असतील तर त्यांनी कृपया कमेंट करा की आपल्याकडे जे चालू आहे का वा सुंठीचे व्यापारी आलेले आहे का. म्हणजे आमच्या तालुक्यामध्ये फुलंब्री, सिल्लोड, कन्नड, भोकरदन या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुंठीचे व्यापारी आलेले आहेत. तर तिथं खरेदी आमच्याकडं जागेवरची खरेदी जितकी मंडीमध्ये आले सेल होत नसेल तेवढं आले सेल आमच्याकडं इकडं त्या मा लोकल मार्केट आपलं सॉरी आपलं मंडी आपलं याचे व्यापारी खरेदी करताय. कोणते हे सुंठीचे व्यापारी, कारण की भयंकर रोजच्या वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस ज्या ट्रका असतात तर त्या अनलोड होत आहे तिथं, म्हणजे भरून आलेल्या ट्रका. तर त्यामुळं त्यांच्याकडे त्यांनी बरंचसं मार्केटमध्ये दबदबा बाजारभावास तयार केला. आणि जे बावीसशे प पासून मार्केट खाली तुटलं नाही तर हे त्यांच्याच कृपेमुळे तुटलं नाही, कारण की त्यांनी जे आहे तर आल्याची खरेदी मोठ्या प्रमाणात चालू केल्यामुळे तर ते मार्केट स्टेबल राहिलं. आणि आले हे आणखीन बऱ्यापैकी शिल्लक आहे, जवळपास पा पंचेचाळीस पन्नास टक्क्यापर्यंत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधलं जे आहे तर जे तालुक्यामध्ये आल्याची लागवड होती तर तिथं पंचेचाळीस पन्नास टक्क्यापर्यंत तरी आले अजून मोठ्या प्रमाणामध्ये शिल्लक आहे. तर त्याचाच फायदा आता मला असं वाटतं या मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी घ्यायला हवा, जेणेकरून आपल्याला जे आहे तर लॉस हा आपला होणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपण मार्चमध्ये मी एक अंदाजा दिला होता की बा बाजार हे प्लस होतील, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काय झालं की फेब्रुवारीमध्ये काही अडीअडचणीमुळे प्लॉट काढून टाकले आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ज्यांनी प्लॉट काढून टाकले त्यांचं नुकसान झालं म्हणता येईल किंवा परिस्थितीनुसार त्यांनी निर्णय घेतला तर ते त्याला नुकसानही म्हणता येणार नाही. आणि जर थोडंसं टिकून राहिल्यामुळं काय होतं, या आल्याचं कसं असतं की बाजार फिक्स राहत नाही, इकडं टिकून राहणं फार महत्त्वाचं आहे. ते एक म्हण आहे आल्याची, जी झाली तर लाख नाही तर खाक, अशी एक म्हण आहे ती आल्याची, ती काही वावगी ठरणार नाही.
म्हणजे सातारा सांगली साईडचे शेतकरी जर असतील तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा की आपल्याकडे आल्याचे सुंठीवाले व्यापारी आलेले आहे का आणि बाजार काय चालू आहे तुमच्या साईडला. कारण की आमच्या साईडचे जे बाजार आहे ते थोडेसे प्रमाणात वाढलेले. बरेचसे शेतकरी फोन करतात, सांगतात की आमच्याकडचं बाजार जे आहे तर बाजार खूप कमी आहे, असे दोन हजार, एकवीसशे, अठराशे असे बाजार सांगतात ते. कारण की ते म्हणते आमच्याकडे बाजार हे वाढूनच घेत नाही शेत व्यापारी. म्हणून म्हणलं की जर तिकडच्या साईडचे जर असतील तर तिकडं काही बाजारामध्ये चेंजेस झालेले आहे का, कारण की इकडं बाजारामध्ये थोडीशी वाढही झालेली आहे आणि हे पूर्ण महिना हे बाजारामध्ये चढ उतार चालू राहील, पण बाजार शक्यतो तुटणार नाही जास्त लवकर. कारण मार्च महिना हा पूर्ण कंप्लीट तेजीत राहील. या मार्चमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी जे तर फायदा घेऊन घ्या, या बाजाराचा पैसे करून घ्या, नंतर हे करू नका. ठेवायचंच असेल तर थोड्या प्रमाणात ठेवा, जास्त प्रमाणात आता ठेवू नका. कारण तीनचे जर बाजार आले तर तीनचे बाजार हे खूप आहे, यदा कदाचित तीनच्या प्लस झाले तर आणखीन चांगलं आहे. जे शेतकरी आपले जे तर रेग्युलर व्हिडिओ पाहतात, लाईव्ह व्हिडिओ पाहतात, तर त्या शेतकऱ्याचा अनुभव कसा आहे तेही सांगा कमेंट बॉक्समध्ये. बरेचसे शेतकरी जे जुडलेले आहे आपल्याकडे तर ते शेतकऱ्यांचा अनुभवही सांगा, किंवा तुम्हाला कसं वाटतं की आपण जे मी जे माहिती सांगतो तर ते व्हॅलिड आहे का, किंवा माहिती योग्य दिशेनं चालली आहे का, किंवा काही चुकीचे येत आहे, तर असं काही असेल तर शेतकऱ्यांनी सांगावं. कारण की मार्च महिन्यातली तेजी आपण खूप आधी भविष्यवाणी केली होती. आवाज तर येत आहे का? कमेंट कोणीच करत नाही, त्यामुळं म्हणलं आवाज वगैरे का सगळं माझ्याकडेच लक्ष आहे काय काऊन शेतकऱ्यांचाच. बाजार काय चालू आहे ते पण कमेंटमध्ये करा. ज्या ज्या साईडचे बाजार कमी असेल तर त्यांनीही कमेंट करून सांगा, जिल्हा, तालुका. आणि पाणी पुरेपूर देण्याचा प्रयत्न करा शेतकरी मित्रांनो. पाणी ओलावा चांगला ठेवा, कारण की टेम्परेचर खूप आहे. ओलावा चांगला ठेवा. पत्ते जे असतील ते वाळलेले पा जो पाला असतील आद्रकीचा स्टंपचा तर तो कृपया त्या बेडवरती टाकून घ्या, जेणेकरून पाण्याचं बाष्पभवन हे होणार नाही आणि लागोलाग बेड जे आहे तर ते ड्राय होणार नाही. आणि लाईकही करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोच करा आणि कमेंटही करा. सध्या काय विषय असेल, ज्याचा मनातला प्रश्न असेल त्यांनी उत्तर द्यायचा प्रयत्न आपण करू. दोन तीन मुद्दे मार्च महिन्यात बाजारभावाची, एक बेने, दुसरं लेबरचं शॉर्टेज आणि तिसरं जे आहे लेबरचा शॉर्टेज अजून तरी नाही आला म्हणजे, पण मग येऊ शकतो एखाद्या वेळेस. आणि जे तिसरी गोष्ट आहे तर ते सुंठीचे व्यापारी, या तीन मुळे एखाद्या वेळेस बाजाराचं जे तर चांगलं कॉम्बिनेशन हे बनू शकतं.
आणि बेणे निवड करत असताना प्रत्येक शेतकऱ्याने एक लक्ष घ्या, ज्या शेतकऱ्यांना आलेची लागवड करायची त्यांनी सड आणि कंदकूज लागलेलं प्लॉटचे बेणे घेऊ नका. कारण की पुढे भविष्यामध्ये काय होतं की आपले फ्रेश प्लॉट राहतात, त्या फ्रेश प्लॉटमध्ये जर सड आणि कंदकुजीचे बेणं आपण घेतो आणि विषय असा होऊन जातो तिकडे जर आपला त्या प्लॉटमध्ये जर आड आल्याचे कंदकूज ला लागायला चालू झाले तर नंतर भविष्य फ्युचरमध्ये जेव्हा बाजारभाव टाईट राहतो तेव्हा आपल्याला लागवडीचा निर्णय जेव्हा होतो त्यावेळेस आपल्याला खूप तकलीफ देत होते आणि त्यावेळेस त्या सडीचा जर प्रादुर्भाव होतो तर मोठ्या प्रमाणात वाढत चालत असतो. त्यामुळे दोन पैसे शिल्लक गेले तरी चालत्या, पण चांगल्या आणि व्यवस्थित प्लॉटचं बेणं घ्या, जेणेकरून आपलं हे नुकसान होणार नाही अजिबात. आणि आपलं जे तर आलेचे जे तर म्हणजे हे होणार नाही की कारण काय असतं कंदकुजीच्या प्लॉटमध्ये सुरुवातीला जर्मिनेशन झाल्या झाल्याच एक साठ सत्तर दिवसांनी ते कंदकुज चालू होऊन जाते आणि ते वाढता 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 बरंचसं पर्सेंटेजमध्ये वाढून जातं आणि त्याला जर वातावरण तसं भेटलं तर मग जादा खराब होऊन जातं. तर त्यामुळे शक्यतो अवॉइड करा, चांगले प्लॉट घ्या, जे सिलेक्टेड प्लॉट घ्या, जिथं जिथं चांगले प्लॉट बघितलेले तिथंच बेणं खरेदी करा आणि मापात लावा यावर्षी, असं म्हणजे व्यवस्थित लावा. कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं पण म्हणणं होतं की बा सुंठीचं व्यापारी जास्त आल्यामुळे किंवा सुंठ ही मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे पुढं जे आहे तर पुढच्या बाजारावर परिणाम होईल. तसं काही होणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की सुंठ पुरी बाहेर एक्सपोर्ट होते, कारण की महागडी असते ती पावडर एकदम, तिचे रेट एकदम मोठ्या प्रमाणामध्ये असतात, जास्त रेट असतात, तर ते पूर्ण बाहेर एक्सपोर्ट होते ते मसाला प्रोडक्ट. आणि त्यामुळं काय होतं की ते बाहेर होतं, बाहेर एक्सपोर्ट झाल्यामुळं आपल्याला शेतकऱ्याला डायरेक्ट इनडायरेक्ट त्याचा काही परिणाम होत नाही, त्याचा बाजारावर बी काही परिणाम होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आल्याचे जे आपले जे लावतात, जे लागवड करणार आहे तर त्या हिशोबानं आपण लागवड करा. जे शेतकरी आहेत त्यांचे लाईव्हमध्ये काही प्रश्न असतील त्यांनी विचारावं, जेणेकरून आपण त्यांचं मार्च शेवट किती भाव असू शकतो तुमच्या अनुभवावर माहिती द्यावी. मार्च पूर्ण महिना बाजार राहतील, थोडे कमी जास्त कमी जास्त आहे अक्षय पाटील. तर तुम्ही मार्चमध्ये जे तुम्हाला योग्य वाटेल, तुमच्या मनातला जो आकडा आहे म्हणजे जो समजा रेटच्या हिशोबानं चालेल आणि सौदा करून घ्या, कारण की जास्तची अपेक्षा करू नका. मार्केट किती कितीपर्यंत प्लस राहील. आणि विषय असा झाला, जे फेब्रुवारी महिन्यातले जे जे शेतकरी होते का ज्यांनी प्लॉट दिले होते फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि जे व्यापाऱ्यांकडे होते ते व्यापाऱ्यांचे ऑलमोस्ट ते क्लिअर झाले. मागचा जो पूर्ण लॉट होता व्यापाऱ्यांनी टोटल काढला आणि आता नवीन प्लॉटची व्यापाऱ्यांची खरेदी असल्यामुळे त्यामुळेही बरेचसे व्यापारी कॉम्पिटिशन करत आहे. एखाद्या व्यापाऱ्याने जर चोवीसशेना प्लॉट घेतला तर दुसरा व्यापारी पंचवीसशे घेत आहे, त्यांना पंचवीसशे घेतला दुसरा सव्वीसशे घेत आहे. म्हणजे अशी त्यांची मार्केटमध्ये चढावड सध्या सुरू आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर जे आहे तर बाजारामध्ये थोडीफार तेजी ही आपल्याला बघायला मिळत आहे.
आणि रिस्क रिस्क घेऊ नका. ज्यांचे समजा बरेचसे शेतकरी ज्यांचे चार एकर आहे, पाच एकर आहे, सहा एकर आहे, अशी वन टाइम लागवड आहे, म्हणजे त्यांचे प्लॉट्स आहे, तर त्यांनी काय साठ पन्नास साठ टक्क्यापर्यंत मला असं वाटतं काढून टाकायला हवा. कारण की ह्या रेटमध्ये जेव्हा आता हे मार्चमध्ये जे रेट प्लस होतील, बाजार प्लस झाल्यावर त्यांनी कृपया ते प्लॉट काढून टाकावे, जेणेकरून पैसा हा क्लिअर करून घ्यावा. कारण की पुन्हा मार्केट जेव्हा रिवर्स आलं तर ते कोणाच्या मार्केट कोणाच्या हातात नाही आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की त्या टायमिंगला तुम्ही प्लॉट काढून घ्या आणि तुम्हाला जर ठेवायचे असेल तर थोड्या प्रमाणामध्ये ठेवा. आणि तेव्हा मार्केटची आशा केव्हा करा की पंधरा एप्रिलच्या नंतर, एप्रिलच्या नंतर ते डायरेक्ट मे आणि जूनमध्ये पुन्हा बाजार हे प्लस होऊ शकतात असं गॅरंटी नाही सांगू शकत की होतील. कारण की ह्या मार्चच्या मध्ये कळेल की बाजार हे किती वाढतील आणखीन आणि पुढं काय भविष्य राहील एप्रिलपासून. कारण की एप्रिल बी आता हे नाही काही मोठं. हिवरा सव्वीसशे दहा दिले आज. हिवरा हिवरा हा जिंदराज सिसोदे यांनी आज सकाळी कॉल केला होता आले द्यायच्या आधी आणि सौदा झाला त्यांचा. त्यांनी सांगितलं की मी सव्वीसशे दहा रुपयाने आले दिली, त्यांचं चार पाच एकर आले होतं. मी म्हणलो ओके म्हणलं देऊन टाका, काही अडचण नाही. तर तर त्यांनी आज सौदा करून टाकला. त्यांनी आता कमेंटही केलेली आहे आपल्या याच्यावरती. बरेचसे शेतकरी काय करतात की आले द्यायच्या दो अगोदर समजा ते व्यापारी ज्या रेटनं मागून होतं त्यानंतर लगेच कॉल करतात, मग आपण सांगतो की बा ह्या या रेट चालू आहे. तर त्या हिशोबानं जे आहे तर शेतकरी जे सौदा करून घेतात आणि विक प्लॉटचं जे तर बायाना घेऊन टाकतात. प्रभाकर वनकर रामराम साहेब, सचिन मोहिते रामराम. बियाणे आता बियाण्याचाच इश्यू आहे ना, बियाणे बि बियाणे हे झालेलं आहे, बियाणेचं बियाण्याचंच मुळंच तर आता मार्केट थोडंसं वाढलेलं आहे ना. नमस्ते साहेब सोलापूर. एकनाथ पवार भाऊ लाईव्ह असेल तर आपल्याकडे ते बाजार सांगा ना काय चालू आहे इथं. एकनाथ पवार. शेतकरी मित्रांनो कमेंट करा. मला असं वाटतं सगळं स्टॉप झाले आणि वाटतंय की कोण काही सेटिंगमध्ये झालेलं आहे का, कुणीच कमेंट करत नाहीये. मार्च महिन्याचा बाजारभावाचा सगळ्या शेतकरी मित्रांनी फायदा घ्यावा. थोडं थोडं प्रमाणात किंवा पन्नास टक्केपर्यंत जरी आले दिलं तर काही अडचण नाही आहे. थोडंफार रिस्क घ्यायची असेल तर मागच्या टप्प्यामध्ये थोडेफार आले ठेवू शकतात, पण ह्या टप्प्यामध्ये आले काढून घ्यायचा प्रयत्न करावा, कारण की बाजाराचा फायदा घ्या. कारण की बेनेचा जो आहे तर याच्यामध्ये तुम्हाला जे आहे तर चांगला चान्स आहे आता सध्या तरी, याचा ह्या चान्सचा तुम्ही फायदा घेऊन घ्या मला असं वाटतं. नंतर बेण्याच्या अपेक्षा ठेवू नका बा बाजाराची की बा एवढे वाढतील तेवढे वाढतील. एकतीसशे बत्तीसशे साडेतीनपर्यंतही बाजार जाऊ शकतात, त्याचं काही सांगू शकत नाही. पण मग बाजार हे शंभर टक्के आता तीनच्या आसपास जातील या या दहा ते बारा दिवसामध्ये. एक हजार एक टक्का तीन हजारच्या आसपास बाजार हे जातील.
आणि व्यापाऱ्यांनी काय, आपल्या शेतकऱ्यांनी काय करावं की एकदम आले बाहेर निघेल मार्केटमध्ये याची काळजी घ्या, टप्प्याटप्प्यात आले द्यायचा प्रयत्न करा. आपल्या आटोक्यात बाजार असला तर लगेच सेल करून टाका. शेतकरी मित्रांनो, आजचा लाईव्ह आपण इथंच थांबू. ज्या शेतकऱ्यांचे एक शेवटचे दोन मिनिटं आहे, ज्यांचे काही प्रश्न असतील तर त्यांनी कमेंट करा आणि आपण आजच्या लाईव्हला ब्रेक घेऊ, कारण की बराचसा लाईव्ह अठ्ठावीस मिनिटापर्यंत गेलेला आहे. बऱ्याचशा आपण बोललेलो आहे आणि काय अडीअडचणी असेल तर लगेच प्रश्न विचारा कमेंटच्या माध्यमातून. आणि तुमचा अनुभवही सांगा की जे शेतकरी आपल्या अटॅच आहे, आपले जे रेग्युलर व्हिडिओ पाहतात तर त्या शेतकऱ्यांनी सांगावं की तुम्हाला माहिती कशी वाटते आणि जी आहे तर योग्य माहिती आहे का, कुठं तुम्हाला मिसगाईड केलं जात आहे का, किंवा कुठं तुम्हाला समजा रॉंग इन्फॉर्मेशन दिली जात आहे का, तर हे जरी असं जरी असेल तर तेही सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक जरूर करा आणि शेअर करा जास्तीत जास्त आपले शेतकरी मित्र आहे तर त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला जे आहे तर बाजारभावाची माहिती ही मिळेल. त्याचबरोबर या लाईव्हच्या एंड झाल्याच्यानंतर जे आहे तर मी व्हॉट्सअप ग्रुपचे जे आहे तर छत्रपती संभाजीनगर आले उत्पादक शेतकरी म्हणून त्याची लिंक ही टाकून देईन. ज्या शेतकरी ॲड व्हायचे बाकी असतील ते शेतकरी यामध्ये ॲड होऊ शकतात, जेणेकरून आपल्याला जे आहे तर रेग्युलर महाराष्ट्रभरामध्ये काय बाजार चालू आहे तर ते कळेल. एका तालुक्यात एका जिल्ह्याची नाही तर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचे जे बाजार आहे तर ते आपल्याला क्लिअर होतील की काय चालू आहे म्हणून. तर यापासून प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा होतो. आलेचेच नाही तर सगळ्या पिकाचे जे बाजार आहे तर त्यावरती आपल्याला कळतील, कारण की हे प्रत्येक हा शेतकऱ्याचा ग्रुप आहे. पर प्रत्येक शेतकरी यामध्ये कोणी व्यापारी वगैरे नाही, कोणी मार्केटिंगवाले नाही, कोणीच नाही. अधूनमधून टाकतात पोस्ट मार्केटिंगवाले, पण सगळे शेतकरी बांधव आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा लाईव्ह सेशन आपण इथं संपू. लाईव्ह सेशनमध्ये आलेल्या सर्व शेतकरी मित्रांचा मी पुन्हा एकदा आभारी, धन्यवाद.